राज्यस्तरीय ग्रामीण मराठी साहित्य संमेलन इंगळीचे संमेलनाध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीकांत पाटील, उद्घाटक डॉक्टर सुरेश कराडे, भाऊसो कांबळे, दादासाहेब मोरे, जम्मूकुमार देसाई, आजचे सन्मानाचे पान माननीय कवी सरकार, माननीय इंद्रजित पाटील, आयोजन समितीचे अध्यक्ष साताप्पा कुमार व त्यांचे सर्व सहकारी, हेलपाटा कादंबरीचे लेखक माननीय तानाजी धरणे, त्याचप्रमाणे प्रसिद्ध कादंबरीकार दत्तात्रेय मानुगडे, बजरंगजी हंबी, सर्व मान्यवर आणि सर्व माझ्या प्रेक्षक बांधवांनो, आज तानाजी धरणे यांची हेलपाटा कादंबरी प्रकाशित होत असल्याचा मला अतिशय आनंद होत आहे. या कादंबरीचे मलपृष्ठावर माझा अभिप्राय आहे. त्याचप्रमाणे तानाजी धरणे यांचे चांदणे पेरीत जाऊ या त्यांचे काव्यसंग्रहात माझी प्रस्तावना आहे. अजूनही माझी त्यांची भेट नसताना मोबाईलचे माध्यमातून त्यांनी माझ्याशी जवळीक साधली. त्यांच्या माणसं जोडण्याच्या अर्थात माणसांच्या जवळ जाण्याच्या तत्त्वज्ञानाचा मला आदर वाटतो. तानाजी धरणे यांची हेलपाटा ही कादंबरी त्यांच्या जीवनातील खाच खळग्यांची उकल करते. ही कादंबरी वंचित, उपेक्षित, कष्टकरी माणसांच्या व्यथा वेदना आणि त्यांच्या जीवनातील सुखदुःखावर प्रकाश टाकते. ही कादंबरी व्यथा सांगित असतानाच आपल्या हक्काचे कंगोरे हळुवारपणे सांगून जाते. उपाशी पोटी माणस.